नमस्कार छत्रपती संभाजीनगरकरांनो, आदिवासी हेअर ऑइल शॉपचे पुंडलिकनगर येथे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आदिवासी हेअर ऑइल शॉपचे उद्घाटन अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते होणार आहे. हे दुकान प्रथमच सुरू होत आहे आणि उद्घाटनाला त्यांच्या उपस्थित खास महत्त्व आहे. उद्घाटनाच्या निमित्ताने मंगळवार आणि बुधवारी बाटली खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये 200 लकी विजेत्यांना आकर्षक बक्षीस दिले जातील आणि 250 मिलीमीटर बाटलीची किंमत 750 रुपये तर 500 मिलीमीटरची किंमत 1500 रुपये आहे. बक्षीस वितरण कार्यक्रम 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता होणार आहे. बक्षिसामध्ये 25 गिफ्ट हॅम्पर आणि 25 सेल्फी विथ माधुरी पवार, महिलांसाठी 150 रुपये आणि फेशियल आणि पार्लरच्या सर्व सेवावर 40% डिस्काउंट, दोन रील मेकिंग आणि ऑफर, आर्ट ऑटोग्राफ यांचा समावेश आहे. दुकानाचा पत्ता MY enterprises, Adivasi herbal hair oil, Pundliknagar, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळ्याजवळ. एक वेळ अवश्य भेट द्या आणि लवकरच खरेदी करा आणि बक्षीस मिळवा. संपर्क 9325444438, 9545548717 यावर संपर्क साधून अवश्य एक वेळ भेट द्या आणि या खरेदीचा आनंद घ्या. आदिवासी हेअर ऑइल शॉपचे उद्घाटन माधुरी पवार यांच्या हस्ते बुधवारी नक्कीच.
नमस्कार, मी माधुरी पवार तुम्हा सगळ्यांना भेटायला येते मी 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी ठीक 6 वाजता मा एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइल या शॉपच्या आउटलेटच्या ओपनिंगसाठी मी येते पुंडलिक नगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तुम्हाला आनंदाची बातमी ही आहे की 500 ग्राहकांपैकी पहिल्या 100 जणांना लकी बक्षिसं देणार आणि हे बक्षीस जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आठवणीनं या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. मी येते, तुम्ही सुद्धा आठवणीने या. Thank you.